नमस्कार, मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात मराठीतील कवयित्री आणि कथालेखिका इंदिरा संत यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. शिक्षिका पेशा स्वीकारलेल्या इंदिरा संतांनी लहान मुलांच्या कथा लिहून आपल्या लिखाणाला प्रारंभ केला. 1950च्या दशकात त्यांनी स्त्रीवादी कविता लिहिण्यावर आपलं लक्ष केंद्रित केलं. आई, पत्नी, मुलगी या नात्यातून भारतीय स्त्रीचे दिसणारे खडतर जीवन त्यांनी आपल्या कवितांमधून हळुवारपणे मांडले आहे. इंदिरा संत आणि त्यांचे पती नारायण संत या दोघांच्या कवितांचा एकत्रित असा संग्रह सहवास या नावाने 1940ला प्रसिद्ध झाला. विशुद्ध रूपातील इंदिरा संत यांची कविता टीकाकार तसेच काव्यरसिकांनी उचलून धरली. आज मितीस इंदिरा संत यांची सुमारे 25 पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत. रमेश तेंडुलकर यांनी इंदिरा संत यांच्या निवडक कविता मृण्मयी या नावाने 1982 साली संपादित करून प्रसिद्ध केल्या होत्या. अशा या मराठीतील प्रसिद्ध कवयित्रीविषयीची आज आपण सविस्तर माहिती व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेणार आहोत. मग मित्रांनो, तुम्हाला जर सविस्तर माहिती ऐकायची असेल तर त्याकरता तुम्हाला आमचं रेडिओ MPSC गुरु हे ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरमधून डाउनलोड करावं लागेल. तुम्ही आमचं व्यक्तिविशेष, दिनविशेष आणि इतर विषयांची महत्त्वाची सत्रं जे तुम्हाला स्पर्धा परीक्षांकरता उपयुक्त ठरू शकतील अशी सत्रं जर तुम्हाला ऐकायची असतील तर त्याकरता तुम्हाला आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ गुगल प्ले स्टोअरमधून डाउनलोड करावा लागेल. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.